हॅलो, शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत निफ्टीच्या लेवल. आज तारीख आहे पंचवीस जुलै. निफ्टीची मंथली एक्सपायरी संपलेली आहे. आता आपण जे बघणार आहे ती एक ऑगस्ट पुढच्या आठवड्यासाठी लेवल. निफ्टीने जर बघितलं तर आज ऑप्शन चेनप्रमाणे आपण एक चोवीस दोनशेचा सपोर्ट दिलेला, त्याप्रमाणे निफ्टीने सपोर्ट घेतला आणि इथे एक बाईंग दिलेली आहे. साधारण दोनशे पॉईंटची निफ्टीमध्ये अप ट्रेंड आलेली आहे. आता उद्यासाठी जर आपण महत्त्वाचे लेवल जर बघितल्या तर निफ्टीसाठी चोवीस पाचशे दहा हा एक खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे. चोवीस पाचशे दहा उद्या किंवा सोमवारी पुढच्या आठवड्यात हा खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स निफ्टीसाठी आहे. जर चोवीस पाचशे दहाच्या वर निफ्टीने क्लोजिंग दिली तर आपल्याला येणाऱ्या दिवसात चोवीस सहाशे तीस टार्गेट मिळेल. पहिला पहिला टार्गेट असणार आहे चोवीस सहाशे तीस, टार्गेट दुसरा असणार आहे चोवीस सातशे चाळीस, टार्गेट तिसरा असणार आहे चोवीस आठशे पन्नास आणि चौथा टार्गेट आपण दिलेला आहे की पंचवीस हजाराचा. पण ह्यासाठी निफ्टीने चोवीस हजार पाचशे दहाचा रेजिस्टन्स जो महत्त्वाचा आहे त्याच्यावर क्लोजिंग होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, जर उद्या मार्केट गॅपअप झालं चोवीस पाचशे दहा जर रेजिस्टन्स ब्रेक केला नाही तर तिथून खाली येऊ शकतं. मग निफ्टीला सपोर्ट आहे चोवीस हजार तीनशे चाळीसचा, हा निफ्टीसाठी सपोर्ट आहे चोवीस तीनशे चाळीस. हा सपोर्ट तोडला तर सपोर्ट आहे चोवीस दोनशे चाळीसचा. हे सपोर्ट आपण खाली लिहिलेले आहेत. आणि नंतर बँक निफ्टीसाठी सपोर्ट आहे चोवीस हजार, म्हणजे हा खूप महत्त्वाचा सपोर्ट आहे. जर मार्केटमध्ये उद्या चोवीस पाचशे दहाच्या वर निफ्टी क्लोजिंग झाली नाही तर चोवीस पाचशे पासून एक परत सेलिंग प्रेशर वाढू शकतं आणि निफ्टी चोवीस हजाराला येऊ शकतो. ह्या वनडेमध्ये आपण टाइम फ्रेम काढलेले आहेत. आज तर बाईंग झालेली आहे. पंधरा मिनिटात जर आपण टाइम फ्रेम लावली तर पंधरा मिनिटात पण बघा चोवीस पाचशे दहा खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स असणार आहे निफ्टीसाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये. जर चोवीस पाचशे दहाच्या वर क्लोजिंग देते निफ्टी तर मार्केट थोडं बाय ऑन डिप्समध्ये होऊ शकतं. मग स्टेप बाय स्टेप आपल्याला हे टार्गेट मिळेल. चोवीस सहाशे तीस असेल, चोवीस सातशे चाळीस, चोवीस आठशे पन्नास आणि पंचवीस हजार. मार्केट जर बघितलं तर साधारण चोवीस आठशे सत्तावन्न जो निफ्टीने लाईफ टाईम हाय केला, त्यानंतर बजेटच्या काही ज्या बातम्या आपण ऐकल्या त्या बातम्यांमुळे मार्केटवरती एक सेलिंग प्रेशर वाढलेलं होतं. पण आज निफ्टीने ओपनिंग चांगली दिली. जर बघितलं चोवीस दोनशेचा सपोर्ट होता ऑप्शन चेन प्रमाणे, इथून मार्केट सायलेंट पॉझिटिव्हमध्ये म्हणजे इथून मार्केट सायलेंट पॉझिटिव्हमध्ये अप आलं आणि जो आपण टार्गेट दिलेला चोवीस हजार चारशे वीसचा तो टार्गेट आज निफ्टीने पूर्ण केला. तर येणाऱ्या आठवड्यामध्ये उद्यापासून चोवीस पाचशे दहा ही महत्त्वाची लेवल आहे. चोवीस पाचशे दहाच्या वर क्लोजिंग दिली तर आपल्याला पंधरा ऑगस्ट पर्यंत पंचवीस हजाराची लेवल नक्कीच मिळेल. चोवीस पाचशे दहाची लेवल क्रॉस केली, खूप मोठा रेजिस्टन्स आहे. तर उद्या येणाऱ्या दिवसामध्ये आपण बघूया, जे काय अपडेट असेल ते आपण अपडेट देऊ. सध्या ह्या लेवलवरती लक्षात ठेवा, चोवीस पाचशे दहाच्या वर चोवीस सहाशे तीस, चोवीस सातशे चाळीस, चोवीस आठशे पन्नास, पंचवीस हजार. म्हणजे याच्यामध्ये चोवीस पाचशे दहाला निफ्टी जर ब्रेक करते तर निफ्टीमध्ये मार्केटमध्ये काहीतरी एक चांगली गुड न्यूज येऊ शकते आणि मग याच्यामध्ये मार्केटमध्ये बाईंग होऊ शकते. आणि जर चोवीस पाचशे दहाचा रेजिस्टन्स ब्रेक केला नाही तर मग मार्केटचं सेंटिमेंट निगेटिव्ह आहे, ते निगेटिव्हच राहू शकतं. मग सपोर्ट चोवीस तीनशे चाळीस, दोनशे वीस आणि चोवीस हजार. चोवीस हजार हा मिड पॉईंट असणार आहे मार्केटसाठी. मग मार्केटला जर पंचवीस हजार जायचं आहे तर परत थोडं खाली यावं लागेल, मग मार्केट पंचवीस हजार जाईल. चोवीस पाचशे दहा ब्रेक केला तर तिथून पंचवीस हजार येईल. ह्या दोन्ही गोष्टी आहेत. तर ह्या लेवल आपण स्टडीसाठी देत आहोत. पुढच्या आठवड्यामध्ये उद्यापासून शुक्रवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत या लेवल असतील. तर ह्याच्यामध्ये काय अपडेट झाले तर आपण परत नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या मदतीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. या स्टडीसाठी आपण लेवल देत आहोत. तर मित्रांनो, आपला शेअर मार्केटची बाराखडी YouTube channel, Telegram channel join करा. आपण मराठी माणसासाठी एक सपोर्ट करण्याचं काम करत आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.